वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी देहूरोड ते बालेवाडी उड्डाणपूल, खासदार श्रीरंग बारणे यांची माहिती. देहूरोड, किवळे, रावेत, पुनावळे, थातवडे, वाकड या विभागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी देहूरोड कात्रज बाह्यवळण रस्त्यावर देहूरोड ते बालेवाडी असा तब्बल साडेआठ किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल उभारण्याचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली आहे. खासदार बारणे यांनी पुनावळे भागातील प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवरांच्या भेटीगाठी घेतल्या. चिंचवडच्या आमदार अश्विनी जगताप, माजी नगरसेवक शेखर ओव्हाळ, तसेच हुशार भुजबळ, हिरामन भुजबळ, संतोष दर्शले, शरद दर्शले, अतुल ढवळे, हेमंत कोयते, राजेश दर्शले, शंकर गायकवाड, अतुल काटे, दीपक मोडवे पाटील, रेश्मा भुजबळ आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.